आजच्या या ग्रंथ प्रदर्शनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे, व्यासपीठावरील सर्वच माझे या क्षेत्रातील दिग्गज सहकारी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आज या कार्यक्रमाचा शुभारंभ करत असताना आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद आहे की वाचन संस्कृती नुसती जोपासली जात नाही, तर ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या सगळ्यांच्या माध्यमातून होतोय. आज आपण हायवेवरनं प्रवास करत असताना अनेक मोठ्या गाड्या, हेवी व्हेकल्स आपल्याला दिसतात आणि त्याच्या मागे एक वाक्य लिहिलेलं असतं, वाचाल तर वाचाल. आता ही जनजागृती आहे की आपलं दुर्दैव आहे मला माहित नाही की तुम्हाला आम्हाला वाचायला सांगण्यासाठी ट्रकावर आता लिहावं लागतं. त्याच्यामुळे मला सगळ्या ग्रंथालयाच्या माझ्या सहकाऱ्यांना एक विनंती आहे की तुम्ही प्रामाणिकपणाने वाचनालय, ग्रंथालय चालवण्याचा प्रयत्न करताय, पण त्या ग्रंथालयांकडे, वाचनालयाकडे येण्याचा ओढा देखील वाढला पाहिजे. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल असल्यामुळं मोबाईलवर देखील वाचलं जात आहे आणि पुस्तकं वाचायची ही संस्कृती आपली आहेच, पण आता पुस्तकं ऐकायची देखील आधुनिक पद्धत ही जगाच्या पातळीवर निर्माण झालेली आहे. मला आठवतं, मी शालेय जीवनामध्ये असताना आपल्याला एखादा धडा पाठ करायला सांगायचं, कविता पाठ करायला सांगायची, पाढे पाठ करायला सांगायचे, परंतु शिक्षकांनी ते सांगितलंय म्हणून ते आपण पाठ करायचे. मी तर म्हणजे तुमचं मला माहित नाही, ते 30 पर्यंत पाढे पाठ झालेच पाहिजे. मग 29चा पाढा जर मला म्हणता आला नाही तर माझ्या आई वडिलांकडे तक्रार जाईल आणि आई वडिलांकडनं मला मार खावा लागेल, म्हणून मी 29चा पाढा पाठ करायचो. पण याचं आत्मचिंतन आपण केलं पाहिजे की 29चा पाढा हा आपल्यासाठी पाठ करायचा आहे की शिक्षकांसाठी आणि पालकांसाठी पाठ करायचा आहे, हे जसं आपण ठरवलं पाहिजे तसं संस्कृती असलेली पुस्तकं ही आपण आपल्यासाठी वाचली पाहिजे की आपण समाज जीवनामध्ये काम करत असताना किंवा वावरत असताना आपली संस्कृती जोपासण्यासाठी वाचली पाहिजे. त्याचं आत्मचिंतन आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. मला शिक्षकांना एक विनंती करायची आहे. मला आठवतं की या देशाचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब होते आणि मी नुकताच आमदार झालो होतो, मला त्यांना भेटण्याची संधी मिळाली.
ज्यावेळी मला त्यांना भेटण्याची संधी मिळाली, एक 5-7 मिनिटं 10 मिनिटं त्यांची पुण्याच्या राजभवनातच माझी भेट झाली असेल, पण त्यांनी जे शिक्षकांसाठी महत्वाचं सांगितलेलं होतं ते म्हणजे आपल्या पुढच्या पिढीमध्ये मुलांमध्ये जर देशभक्ती निर्माण करायची असेल, देशाप्रती चांगली भावना निर्माण करायची असेल, तर पालकांपेक्षा प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांनी त्यांच्यामध्ये देशभक्तीची बीजं रोवणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की हा त्यांनी आपल्याला दिलेला एक अतिशय मोलाचा आणि महत्वाचा संदेश आहे. आज देशभक्तीवर आपण बोलतो, देशाप्रतीची आपली भावना मांडतो, मराठीवर आपण बोलतो, मराठी माणसानं काय केलं पाहिजे याच्यावर देखील आपण चर्चा करतो. पण हे सगळी चर्चा करत असताना आपण पुस्तकं वाचतो का, की ज्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची संस्कृती दडलेली आहे. पुस्तक वाचण्याचं प्रमाण किती टक्क्यानं कमी आलंय याचं कधीतरी आपण मोजमाप करणं गरजेचं आहे. आज ज्या वास्तूमध्ये आपण हा कार्यक्रम करतोय, मुंबई मराठी ग्रंथालय, ज्यावेळी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि इथं मला भेट देण्याची संधी मिळाली, मला या ग्रंथालयाबद्दल अभिमान वाटला. माझ्या मते 125 वर्षापूर्वीचे ग्रंथालय आणि त्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ग्रंथालयाला मदत करण्याची संधी देखील मिळाली. म्हणून आल्यानंतर मी विचारलं की आता सगळी ग्रंथालय डिजिटल होणं गरजेचं आहे, ते आपण केलंय का? आता तुम्ही मला सांगितलं की 3 कोटी रुपये तुम्हाला मिळालेले आहेत, ते आता खर्च झाल्यानंतर त्याचा तुम्ही अहवाल शासनाकडे पाठवणार आहात आणि पुढचे 2 कोटी रुपये मिळवणार आहात. मला आपल्याला देखील एक विनंती करायची, मी तुम्हाला सूचना करण्या एवढ्या किंवा निर्देश देण्या एवढा मोठा नाही, पण विनंती करायची की त्या त्यावेळी मिळालेले पैसे त्या त्या वर्षामध्ये जर संपले तर ते 2 कोटी रुपये पेंडिंग राहिले नसते. त्याच्यामुळे डिजिटल सगळी यंत्रणा आपण राबवत असताना त्याचा उपयोग मुलांना कसा होईल याकडे देखील आपण अतिशय चांगल्या पद्धतीने बघितलं पाहिजे. काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक पुस्तक महोत्सव झाला, ताई देखील त्या आयोजनामध्ये होत्या. पुस्तक महोत्सव म्हणजे काय असतो हे जगानं त्या पुस्तक महोत्सवानंतर बघितलं. पुस्तकं कशी असतात, पुस्तकं कशी वाचली जातात, पुस्तकांची देवाणघेवाण कशी होते. परवाच्या विश्व मराठी संमेलनामध्ये अजून एक पुस्तकांबद्दलचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही राबवला, तो म्हणजे पुस्तक आदान प्रदान. मला तर सगळ्या ग्रंथालयांना विनंती करायची की हा उपक्रम तुम्ही जरी राबवला त्याला फार मोठा प्रतिसाद मिळतो. 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये 35,000 पुस्तकं ही जी घरामध्ये होती, जी वाचून सगळी संपलेली होती, त्याचा उपयोग काहीच नव्हता, ती 35,000 पुस्तकं पुन्हा एकदा ग्रंथालयामध्ये आली आणि 35,000 नवीन पुस्तकं ही त्यांच्या घरामध्ये गेली. आणि संकल्पना काय की बाल साहित्यातलं पुस्तक तुम्ही घेऊन आला आणि तिथून स्वामी कादंबरी घेऊन गेला तरी आम्हाला काही फरक पडत नाही, पुस्तकाला पुस्तक घेऊन जायचं. मग पुस्तकाची वाचनाची संस्कृती जर आपल्याला वाढवायची असेल तर अशा पद्धतीचे नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्याला आता भविष्यामध्ये करावे लागतील. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा मी उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, पण बरोबर मराठी भाषेचा विभाग देखील माझ्याकडे आलेला आहे. परवा आम्ही विश्व मराठी संमेलन घेतलं, 21, 22, 23 ला दिल्लीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे. पण हे साहित्य, ही मराठी भाषा ही माझ्या शिक्षण घेणाऱ्या मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून या वर्षीपासून आम्ही 3 नवीन उपक्रम सुरू करतोय. त्याच्यामध्ये बाल साहित्य संमेलन जे शालेय जीवनातल्या विद्यार्थ्यांसाठी असेल, युवा साहित्य संमेलन जे कॉलेज जीवनातल्या विद्यार्थ्यांसाठी असेल, आणि महिलांनी देखील प्रचंड पद्धतीनं साहित्य या महाराष्ट्रामध्ये लिहून ठेवलेला आहे, हा इतिहास आहे, त्या महिलांसाठी देखील स्वतंत्र महिला साहित्य संमेलन करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं या वर्षीपासून घेतलेला आहे. आणि हे घेण्यामागचं कारण काय, तर शालेय जीवनामध्ये आपले राष्ट्रपुरुष कोण होते, आपले साहित्यिक कोण होते, हे सगळे मुलांना कळले पाहिजे. मी तर असं मानतो, मी कोकणातला आहे, पण सिंधुदुर्गापासून जर तुम्ही सुरुवात केली अगदी डोंबिवलीपर्यंत, तर प्रत्येक गावामध्ये राष्ट्रपुरुष किंवा ज्येष्ठ साहित्यिक जन्माला आलेला आहे. म्हणजे बघा, तुम्ही कुठूनही सुरू करा, वेंगुर्ल्यापासून सुरू केला तर वेंगुर्ल्याच्या बॉर्डरला उभादांडा नावाचं गाव आहे, तिथे मंगेश पाडगावकरांचा जन्म झालाय. बाळशास्त्री जांभेकर देखील सिंधुदुर्गामधलेच आहेत. मांजरेकर क्रिकेटमधले हे देखील सिंधुदुर्गामधले आहेत. पुढे आल्यानंतर क्रीडा क्षेत्रातले दिलीप वेंगसरकर आहेत, प्रवीण आमरे आहेत. असं करत करत जर तुम्ही आलात तर मला असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये एक महनीय व्यक्तीचा जन्म झालेला आहे. मग हे आपल्याला माहिती आहे का? म्हणजे मला देखील माहिती नाही, मी देखील आत्मचिंतन केलं पाहिजे. मी मध्ये एका विद्यापीठामध्ये ताई गेलो होतो मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर. मी त्या विद्यापीठाचं नाव घेत नाही, पण त्या विद्यापीठामध्ये गेल्यानंतर त्या विद्यापीठाला ज्या महनीय व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीबद्दल त्या विद्यापीठामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना किती माहिती आहे ही ज्यावेळी आपण चर्चा केली ते विदारक चित्र आपल्या डोळ्यासमोर आलं. आणि म्हणून मराठी भाषेचा मंत्री म्हणून त्याच ठिकाणी मी निर्देश दिले की ज्या ज्या विद्यापीठाला ज्या ज्या राष्ट्रपुरुषांची नावं आहेत त्या त्या राष्ट्रपुरुषांची सविस्तर माहिती पहिल्या वर्षामध्ये ऍडमिशन झालेल्या मुलांना सगळ्यांना मिळाली पाहिजे. तीच खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि तीच खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राची ताकद आहे.
आज ग्रंथालयाच्या कार्यक्रमाला आहे म्हणून पुन्हा एकदा इथं आवर्जून सांगतो, गेल्या 3-4 महिन्यामध्ये जे काही प्रकार घडत आहेत, मराठी भाषा बोलणाऱ्यांवर दादागिरी केली जाते, मराठी बोलणाऱ्याला हिंदी बोला म्हणून जबरदस्ती केली जाते, मराठी बोलणाऱ्याला कन्नड बोला म्हणून जबरदस्ती केली जाते. मी परवा देखील सांगितलं, हा महाराष्ट्र विविध जाती धर्माने नटलेला महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये परराज्यातले लोक येऊन देखील राहतात, परदेशातले लोक देखील येऊन राहतात, त्यांच्याबद्दल नक्की नितांत आदर आम्हाला सगळ्यांना त्यांच्या भाषेबद्दल देखील आदर आहे. पण महाराष्ट्राची मातृभाषा मराठीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर ते देखील ठेचून काढण्याची जबाबदारी शासनानं स्वीकारलेली आहे. कारण शेवटी आपली मातृभाषा आपली मराठी आहे, ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, म्हणून त्याचं बीज देखील शालेय जीवनातच मुलांमध्ये रोवलं गेलं पाहिजे. मराठी बोलताना का वावडं अनेक लोकांना मला माहित नाही. मी राज्याचा